माध्यमातून कार्यकर्त्यांना आता आवाहन केलं होतं मोठ्या संख्येनं कार्यकर्ते जमले होते काय म्हणणं कार्यकर्त्यांचं किंवा काय चर्चा झाली दरम्यान असं आहे की राजकारणामध्ये अनेक लोक एकमेकांना सोडून जात असतात केवळ राजकारणामध्ये नाही ते व्यवहारामध्ये व्यवसायामध्ये मैत्रीमध्ये कुटुंबामधले सदस्य देखील सोडून जात असतात हे सर्वसाधारणपणे एक तत्व पाळलेलं आहे की जो कोणी आपला सहकारी आपल्याला सोडून जाईल त्याच्याबद्दल बिलकुल एका शब्दानं वाईट बोलायचं नाही त्याचं वाईट चिंतायचं नाही कुठल्याही त्याचं वाईट कुठल्याही आज काहीही करायचं नाही ही माझी भूमिका गेली चाळीस वर्षामध्ये आणि त्या भूमिकेला अनुसरून मी सातत्याने गोष्ट पाळत आलो आहे की भले तो माझा विरोध माझ्या विरोधात काही बोलला तरी आपण त्याच्या विरोधात बोलायचं नाही फारच काय अति झालं तरी एखादा शब्द तर मी तो त्याच्या वर्मावर बसेल अशा पद्धतीने मी बोलतो परंतु नुकताच या ठिकाणी एक पक्षप्रवेश झाला काही मंडळी ही शिंदे सेनेमध्ये गेली आमचे जुने सहकारी गेले ठीक आहे परंतु त्यांना कोणतरी अशा पद्धतीचा एखादा मार्गदर्शक त्यांना भेटलेला दिसतोय आणि त्यांनी माझ्याबद्दल काहीही न बोलता भावनिक अशा पद्धतीचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न आहे त्यांनी काय सांगितलं की भास्कररावांच्यावर आमचा राग नाही भास्कररावांनी आमच्या भागात करोड रुपयाची कामं भास्कररावांनी केलेली आहेत ते आमच्या अनेक अडीअडचणीला प्रसंगाला प्रत्येक वेळी उपयोगी पडलेले आहेत हे सगळं करत असताना माझ्या आयुष्यामध्ये मी करोड रुपयाची कामं केली परंतु ही कामं करण्याकरता म्हणून कोणालाही पाच पैशाचा कधीही कोशिश लागू दिलेला नाही आणि मग तरी देखील आम्ही भास्कररावला सोडून गेलोय ते सत्य करता गेलोय लोकांच्या विकास कामांकरता गेलोय अशा पद्धतीने त्यांनी चर्चा सुरू केली माझ्या लक्षात आलं की कोणतरी यांना चांगला मार्गदर्शक किंवा भेटलेला दिसतोय की भास्कररावांचे जे जे टीका करतात आरोप करतात ते अगदी कमी कालावधीमध्ये तोंडावर पडतात तोंड झशी पडतात तोंड काळं करावं लागतं त्यांचं त्यांना असे अनेक उदाहरण आणि म्हणून हे लोक थोडंसं लोकांना भावनिक करतायत इमोशनल ब्लॅकमेलिंग करतायत आणि वस्तुस्थिती लोकांना तरी कळावी याकरणा म्हणून ते अतिशय थोडक्यात मी पत्र लिहिलं आणि ते पत्र खूप मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरले त्याच्यामध्ये तुम्ही एक असा उल्लेख केला तर की मला कोणी राजकारण शिकू नये एक गेला तरी चार निर्माण करण्याची तयारी माझ्यात आहे वस्तुस्थिती आहे ना याच तुम्हीच आता मला प्रश्न विचारताना विचारला ती एवढी मोठी गर्दी माझी पोस्ट कधी आली काल रात्री आली साडेआठ नऊ वाजता ही पोस्ट आली आणि मी रेग्युलर जसा ही मतदारसंघात भेटायला येतो तसा मी आज भेटायला आलोय पण त्यानंतर हा उसळलेला जो जनसागर तुम्ही बघताय यातून भावना काय लोकांची दिसते की कोण गेलेत त्यांना जाऊया भास्करराव तुम्ही चिंता करू नका आम्ही तुमच्या पाठीशी गंभीरपणे उभे आहोत ही साक्ष देण्याकरता ही खात्री देण्याकरता आणि शंभर टक्के राहण्याकरता म्हणून मी गर्दी जमलेली आहे त्यामुळं चार गेली तर चाळीस मी करणारच आहे करणारच आहे आता तर मी अधिक ताकदीन काम करणार आहे ही वस्तुस्थिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एक जिल्हा परिषद उपाध्यक्ष आणि सलग तीन निवडून आलेले सदस्य त्या पक्षामध्ये गेल्याचं किती आव्हान आहे आव्हान कोण कुठे गेला म्हणून आव्हान काय असेल त्याची येणारी निवडणूक उत्तर दे आज तुम्ही काय कोणाबद्दल उत्तर देण्याची काय आवश्यकता नाही त्यामुळे जे कोणी दोन वेळा निवडून आले तीन वेळा पण निवडून आलं कोणी जे कोणी दोन वेळा निवडून आले म्हणून सांगताय त्यांना जाऊन विचारा महिला पडली तरी तुम्हाला उमेदवारी पुरुष पडला रिझर्वेशन तरी तुम्हालाच उमेदवारी ओबीसी पडला पुरुष पडो महिला पडो ते मा तुम्हालाच उमेदवारी ओपनची पुरुष पडो महिला पडो तुम्हालाच उमेदवारी तुम्हाला उमेदवारी सातत्याने देत असताना तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याचं आम्हीच का काम केलंय याचा अर्थ तुम्ही गेलात म्हणून काय आमची कुंडही पूर्णपणे संपली असं जर तुम्हाला काय वाटत असेल तर तशा भ्रमात तुम्ही राहू नका असं राजकीय प्रश्न शिवसेना राष्ट्रवादीचे दुस्पूत जे आहे ते पुन्हा एकदा अजित पवारांच्या स्नेहभोजनाला एकनाथ शिंदे तर इतर कुठलाही मंत्री किंवा आमदार तिकडे फिरकला नाही शिवसेनेच कसं बघतोय त्यांचा <laughs> <laughs> अजित पवारांच्याकडे जेवण हे नेहमी उत्तम प्रकारचं मांसाहारी असतं त्यांनी आणि आम्ही जवळजवळ पंधरा वर्ष जवळजवळ कशाला पंधरा वर्ष आम्ही एकत्र काम केलं उत्तमतलं उत्तम मांसाहारी जेवण अजितदादा देतात पण त्यांच्या लक्षात कदाचित श्रावण महिना राहिला नसेल कारण पवार हे कधी कुठला वार तिथी वगैरे काही पाळत नाही पण त्यामुळे एकनाथ शिंदेच्या बाकीच्या मंत्र्यांचा श्रावण महिना असावा म्हणून ते गेले नसतील शिंदेचे मंत्री आहेत दादा भुसे त्यांच्या नातेवाईक आहेत अधिकारी त्यांच्यावर आज ईडीची धाड जी आहे ती पडलेली आहे चांगली गोष्ट आहे चांगली गोष्ट आहे आतापर्यंत जे जे म्हणून विरोध होते मग ते उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे लोक असतील काँग्रेसचे लोक असतील आदरणीय पवारसाहेबांचे लोक असतील मग त्याच्यामध्ये भुजबळ असतील हसन मुश्रीफ असतील भावना गवळी असतील अर्जुन खोतकर असतील संजय राठोड असतील ह्या सगळ्यांच्यावर रेड पडत होते मला वाटतं त्यांचा नंबर आता संपला आता मित्रपक्षाचा नंबर सुरू झाला आहे आणि म्हणून मित्रपक्ष म्हणून मुत दादा भूषेंच्याबद्दल नातेवाईकावर किंवा अधिकाऱ्यावर रेड पडली असेल मला माहीत नाही तर मी त्याचं स्वागत करतो कि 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 की किमान जी काही परंपरा भाजपची आहे की ज्याच्याबरोबर मैत्री करायची त्याला संपवायचा त्या परंपरेला अनुसरून हे सगळं होतं त्याचं मी स्वागत करतो विशेष मौका न्यायालयानं एक निरीक्षण असं नोंदवलं की संतोष देशमुख त्यांची हत्या झाली त्या हत्येमध्ये वाल्मिक कराडच या गुन्हेगारी टोळीचा सदस्य आहे अशा पद्धतीचं एक निरीक्षण जे आहे ते न्यायालयानं नोंदवलेलं आहे असं आहे की परवांच्या दिवशी संजय गायकवाड त्यांनी एका हॉटेलच्या बॉयला म्हणजे जो कोय काय झालं म्हणतात मीटरला बॉक्सिंग सारखं मारलं हे आपण बघितलं बघितलं गोपीचंद पडलकरांच्या लोकांनी जितेंद्र आव्हाडच्या लोकांना मारलं ते बघितलं माणिकराव कोकाट यांनी काय भाष्य केलं हे आपण सर्वांनी बघितलं रामदासभाई कदम हे राज्यमंत्री होते त्यांचा मुलगा आता गृहराज्यमंत्री गृहराज्यमंत्री आहे काय रामदासबाई म्हणतात की माझ्या पत्नीच्या नावावर तीस वर्षापासून डान्सबार आहे याचा अर्थ गृह राज्यमंत्री असताना सुद्धा त्यांच्या कारकिर्दीमध्ये त्यांचा छमछम डानबार चालू होता तो त्यांच्या आता मुलग्यांच्या मुलग्याच्या कारकिर्दी कार सुद्धा तो छमछम डासबार सुरू आहे हे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे काय काय बोलले हे तुम्ही सर्वांनी बघितलं तुम्ही बघितलं हे सगळे बोलत असताना काल सर्वांना केवळ आणि केवळ तंबी दिली अशा बातम्या पसरवून या सगळ्यांच्या गुन्ह्यावर पडदा टाकण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे त्यामुळं संतोष देशमुखला न्याय मिळेल का या सरकारकडून याबद्दल माझ्या मनामध्ये शंका आहे कारण ते कोणते काय वाल ते वाल्मिक कराड हे राष्ट्रवादीच्या एका नेत्याचेच मित्र आहे त्या त्यामुळं त्या मैत्रीला कसं जागायचं सरकार कदाचित ठरवेल झालं ओके